श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या मंत्रमाळा यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत सकाळी जन्मलेले लोक कसे असतात. होय, जन्माची वेळ आपल्या स्वभावावर आणि आयुष्यावर खूप मोठा प्रभाव टाकते. सकाळ म्हणजे पहाटे 4 वाजल्यापासून ते सकाळी 10 वाजेपर्यंतचा काळ. या वेळेत जन्मलेली मंडळी खास वैशिष्ट्यांनी भरलेली असतात. सकाळी जन्मलेले लोक खूपच सकारात्मक, ऊर्जावान आणि आशावादी असतात. ते निसर्गाशी जोडलेले असतात आणि लवकर उठण्याची सवयही यांच्यात असते. हे लोक आत्मविश्वासू असतात, त्यांच्याकडे नेतृत्वगुण असतात आणि ते नेहमी इतरांना मदत करायला तयार असतात. टीम वर्कमध्ये हे लोक खूप चांगले काम करतात. सकाळी जन्मलेली माणसं शांत स्वभावाची पण तितकीच तीव्र बुद्धिमत्तेची असतात. ते कुठल्याही परिस्थितीत विचारपूर्वक निर्णय घेतात. हे लोक कुटुंबवत्सल असतात, आप्तेष्टांसोबत वेळ घालवायला प्राधान्य देतात आणि प्रेम, मैत्री यात खूप विश्वास ठेवतात. या वेळेत जन्मलेले लोक मेहनती असतात आणि त्यामुळे ते आपल्या आयुष्यात यश संपादन करतात. त्यांची सकारात्मकता त्यांना कोणत्याही अडचणींमधून बाहेर पडण्याची ताकद देते. म्हणूनच सकाळी जन्मलेले लोक म्हणजे एक अनोखी ऊर्जा असलेली मंडळी. तुमचा किंवा तुमच्या ओळखीच्या कुणाचा जन्म सकाळी झाला असेल तर कमेंटमध्ये येस टाईप करा. या व्हिडिओला एक लाईक द्या, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.